नमस्कार. गेल्या 4 दिवसापासून आपण नाणेघाट या ठिकाणी हा जो फांगळ गावान म्हणजे फांगळी म्हणतात त्याला, त्या गावापासून तर हा नाणेघाटाच्या अगदी तोंडापर्यंत हा रस्ता जातोय. त्या रस्त्याच्या बातम्या करतोय. सुमार दर्जाची खडी त्या ठिकाणी वापरली जाते. व्हिडिओ काढले, अधिकाऱ्यांनी दखल घेतली. अधिकारी म्हणतात की मी त्या ठेकेदाराला ती खडी काढून घ्यायला सांगितलेली आहे आणि ती कारवाई चालू आहे. आणि सकाळी जे हे उतळे जे म्हणून शाखा अभियंता आहेत, तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला. ते म्हणाले की ती खराब दर्जाची खडी काढलेली, पण तुम्ही बघता का ही जी खडी आहे इथपर्यंत फक्त काढलेली आहे. आणि म्हणजे कसं हे फसवणूक करतात हे याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. तर ही खडी इथपर्यंतच काढली गेलेली आहे. पुढं ह्या माझ्या पलीकडच्या साईडला ही खडी तशीच आहे, तिला हात लावला नाही. फक्त व्हिडिओ काढले, वरिष्ठांना पाठवले, वरिष्ठ खुश, सगळं खुश, सगळं आळीमिळी गुपचिळी की काय असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि पुढच्या याच्यावरती ती खडी खराब दर्जाची तशीच आहे. आणि हा काही फक्त इथंच प्रॉब्लेम असं नाहीये, हे जवळपास 3-4 किलोमीटर पर्यंत अशीच खराब दर्जाची कुठंतरी ब्लास्टिंग करून किंवा विहिरीचं हे जे डबर आहे ते काढलं गेलेलं आहे. हे बघा, हे असं ह्या क्वालिटीचं आणि ते इथं यूज केलेलं आहे. तर अधिकारी का दखल घेत नाहीयेत हा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. हे बघा ना, हे असं हे रुंदीकरणाचं नवीन काम आहे सर. हे पहा, ही क्वालिटी, ही यांची क्वालिटी, ही यांची खडी, हे बघा. आणि अधिकारी म्हणतात थोडं थोडं खराब आलेलं आहे. थोडं कसलं, एक तरी चांगला आलाय का हे अधिकारी नेऊन दाखवावा. जाधव साहेबांचं काम चांगलं आहे, तालुका त्यांचा सांभाळावा लागतो त्यांना आणि कामही लगेच ते ॲक्शन घेत आहेत. परंतु खालचे अधिकारी कुठंतरी कमी पडतात, चुकीची कामं होऊ देतात की काय, किंवा ठेकेदारांना या निमित्ताने पाठीशी घालतायत की काय, असा प्रश्न हा या निमित्ताने निर्माण होतोय. बघा, हे जे खाली केलेलं आहे फक्त उकरलंय, उकरल्याच्या नंतर त्याच्यावरती व्यवस्थित लेवल केलेली नाही. 60 mm खडी की 40 mm का 20 mm ते पण समजत नाही. आणलाय ढिगारा ओतलाय, त्याच्यावर रोलर नाही, पाणी नाही, समजा मुरुम नाही, नंतर त्याच्यावर ही अशा हातामध्ये मावत नाही, अशा क्वालिटीचे हे सगळे दगड आणून या ठिकाणी टाकलेत. हे बघा, हे कॅमेऱ्यामध्ये कळणार नाहीये का हे गार आहे की काय आहे व्यवस्थित, पण ज्यावेळी तुम्ही समोर याल त्यावेळी दिसल. आता मी हा काथ्याकूट कशासाठी करतो आहे, कारण की रस्ता हा रुंदीकरण होतोय, नव्याने तयार होतोय, हा काही दुरुस्ती वगैरे नाहीये. तर हे असं असताना जर त्याचा पाया मजबूत असेल तर तो रस्ता जास्त दिवस टिकल. तर असं या ठिकाणी ही जी अशा प्रकारची खडी वापरली तर काही दिवसांनी याचा भुगा होऊन जातो. एक म्हणजे खडक नाही, हे मुरुम मिश्रित दगड आहे हा, आणि वाहनं जाऊन खराब होणार आणि तो खड्डे पडणार आणि तो रस्ता परत दुरुस्तीसाठी येणार. तर हा प्रश्न आहे बघा, दगड मारला फुटला तो दगड, हे बघा फुटला लगेच दगड. हा दगड आहे का हे सांगावं जाधव साहेब. हे बघा अशा पद्धतीचं इथं विकास कामांच्या घोडीला घोडा का टोणगा ते लावला जातोय आणि अधिकारी नुसतं का लक्ष घालत नाही, ह्याच खरा म्हणजे शोधाचा विषय. तात्पुरतं इथं दाखवण्यापुरतं न्यूज चॅनलसाठी पाठवून दिलंय बघा, आम्ही इथलं इथलं खडी काढली, पण सगळं तसंच आहे जागेवर. आणि ह्या काही इथलाच पीस नाही, पूर्ण 3-4 किलोमीटर जे फांगळी गावापर्यंतचा पीस आहे तो असाच बोगस केला जातोय. कोणतरी जाधव आणि आवटी म्हणून हे ठेकेदार आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांनी जवळपास हे पाप लपवण्यासाठी बाकीचा मुरुम मिश्रित माती याच्यावर टाकलेली आहे आणि बुजून टाकले. हे इथपर्यंत फक्त दाखवले. मी तुम्हाला व्हिडिओ पण शेअर करतो, जे उतळे जे राव साहेब आहेत त्यांनी मला पाठवला. ते म्हणले, ते मला काल म्हणले का त्यांनी ते काढून घेतली. त्यांना म्हणलं व्हिडिओ पाठवा सर, व्हिडिओ पाठवलं नाही. नंतर सकाळी म्हणले का बाबा ते काढलंय त्यांनी, म्हटलं व्हिडिओ पाठवा. मग त्यांनी आज 11 वाजता ते थोडं उकरलंय का तो व्हिडिओ ह्या ठेकेदारांनी काढून त्यांना पाठवला आणि त्यांनी मला फॉरवर्ड केला. तर मग बघा आता हे काय चाललंय रावसाहेब. रावसाहेब म्हणजे आता बघा आता ही ही क्वालिटी आहे ही दगडांची. हे बघा सगळं मुरुम टाकून दाबून घेतलंय, कुणाला कळलंच नाही पाहिजे. कोण सांगेल काही असं यूज केलाय दगड, सांगा तुम्ही. तर जाधव साहेब माझी रिक्वेस्ट अशी आहे की हे जे ठेकेदार आहेत कोण, हे फुल पॉवरफुल आहेत, कुणी त्यांच्या विरोधात बोलत नाही. मला असं कळलं काही लोकांनी विरोध केला होता पण तो आवाज गप करण्यात आला. संपूर्णपणे हा रस्ता यांनी करून घेतलेला आहे. इकडे तर काही अशीच खडी आहे आणि 4 किलोमीटरपर्यंत हे सेम आहे, कुठेही चांगला दगड नाही. तर जाधव साहेब आपण खूपच चांगले अधिकारी आहात, चांगलं बोलता, फोनवर व्यवस्थित बोलता, लोकांच्या काही असेल समस्या लगेच वेळेवर सोडवता, कारवाई पण करता. तर माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही या या ठिकाणी आणि हे जे मस्तवाल झाले ठेकेदार आहे यांच्यावर गुन्हा दाखल करा. हे सगळं 4 किलोमीटरचं काढून घ्या आणि दुसऱ्या एखाद्याला टेंडर द्या, यांचं टेंडर रद्द करा, हीच विनंती करतो. JUNNAR TIMES, Naneghat.